नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे उज्जैनपासून दहा किलोमीटर पुढं असलेल्या एका चहाच्या हॉटेल इथून आपले संवाद साधत आहे. काल उत्तर प्रदेशात होतो, आज मध्य प्रदेशात. मध्य प्रदेशात दतिया या जिल्ह्याच्या ठिकाणापासून प्रवेश केला, पुढं शिवपुरी जिल्हा, त्याच्यानंतर उज्जैन असं, आणि उज्जैनला आम्ही महाकालेश्वर या ज्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे त्याचं दर्शन घेतलं. एकंदरीत उज्जैन ही शहर, या शहराचे आमदार जे की मध्य प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत ते मोहन यादव आहेत. आणि आता हे महाकालेश्वरला येणाऱ्या भक्तांची आणि मूळ उज्जैनकरांची मोहन या यादव यांच्याकडून शहर स्वच्छ, रुंद अशी रस्ते आणि पटकन मंदिर मंदिरापर्यंत जाण्याची व्यवस्था होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. रस्त्यात शिवपुरीला ज्यावेळेस आम्ही चहा आणि नाश्ता केला त्या शिवपुरी येथील हॉटेलच्या संचालिका स्वप्ना राय यांचंही आपण संभाषण थोडं दाखवतच आहोत. त्या व्यवसाय करतात, सकाळी साडेआठला त्या आपल्या हॉटेलवर येतात आणि संध्याकाळी अकरापर्यंत त्या तिथंच असतात. व्यवसाय अगदी प्रामाणिकपणे करतात, ग्राहकांशी योग्य असं हितगुजही करतात. त्यांच्या मते मध्य प्रदेशमध्ये उमा भारती यांच्यानंतर कुणीच महिला मुख्यमंत्री झाली. याचा अर्थ प्रत्येक पक्षा अनेक प्रत्येक पक्षात अनेक सर्व काही सक्षमपणे काम करणाऱ्या महिला आहेत, परंतु त्यांना हे राजकीय पक्षाचे नेते संधी देत नाही आणि त्यामुळं महि फक्त महिलांचं मतासाठी हे प्रत्येक राजकीय पक्ष हे करतो. शिवराज सिंग चौहान हे सोळा वर्षापेक्षा जास्त काळ आमचे मुख्यमंत्री होते. याही वेळी त्यांनाच मुख्यमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं. म्हणजे आमचं मध्य प्रदेश अगदी विकासाच्या योग्य मार्ग बोललं की दिसते. आणि मग <clears throat> भाजपनं झटका तंत्र वापरून मोहन यादवांना मुख्यमंत्री केलं आहे. मोहन यादवांचं काम अजून तसं काही दिसून आलेलं नाही. परत यावेळेस भाजप मध्य प्रदेशात जिंकण्याचं कारण म्हणजे जी शिव शिवराज शिव शिवराजसिंह चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेली लाडकी बहीण लाडली बहिणा योजना, त्यामुळं महिलांनी भरभरून भाजपला मतं दिली आणि त्यामुळंच भाजप सत्तेवर आला. याच ठिकाणी इंदोर येथील रहिवासी असलेले जे की हो होळी उत्सवानिमित्त मथुरेहून परत आलेले काही तरुण मुलं मुली भेटली. त्यांनी त्यां जय भीम आमचा नारा आहे असं म्हणत माझी संवाद साधताना मी त्यांना त्या ज्या इंदोरच्या पाच वेळेस खासदार राहिलेल्या सुमित्रा महाजनबद्दल तुम्हाला काय वाटतं असं विचारलं तर त्यांनी अगदी जसे सर्वत्र अंधभक्त असतात तसे हे कुठल्या तरी तिथल्या जयभीम नेत्याचे अंधभक्त असणार, सुमित्रा महाजनांबद्दल आम्हाला काही माहीत नाही, आम्ही त्यांना ओळखत नाही असं सांगितलं. असं आपल्या गावातली एक महिला जी पाच वेळेस खासदार होते ती माहीत नसते म्हणणं म्हणजे पण किती कोणाच्या अंधभक्त कोणाच्या अंधभक्त आहोत हे दर्शवणारं असतं. मग तिथून शिवपुरीहून पुढं <clears throat> Beawar, <clears throat> त्यानंतर उज्जैनला आम्ही पोचलो. उज्जैनला साडेपाचच्या दरम्यान आम्ही पोचलो. सहाच्या दरम्यान आम्ही मंदिरात गेलो. बरोबर पावणे सातला <clears throat> मंदिरात आरती सुरू झाली आणि आम्ही नेमकं मंदिराच्या त्या द्वारात त्यावेळेस मंदिरात सर्वत्र L L E D T V लावले असून सर्व कुठेही रांगेत असलेल्या भाविकाला आरतीचं दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर दिसतं. मंदिराचा परिसर ऐसपैस आहे. मंदिर मंदिर जे बांधलं आहे ते पण फार मोठं असं मंदिर बांधलेलं आहे. आज आता पुढं आम्ही इंदोरकडे प्रवास करत आहोत. आज प्रवासात जे व्हिडिओ केले ते यासोबत जोडत आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद. झाशी शहर इकडं आहे आणि आपण आता निघतोय शिवपुरीकडे.
हनुमान हनुमान
आपण सध्या मध्य प्रदेशमधील दतिया जिल्ह्यातून प्रवास करतो. गव्हाची दूरची दूर अशी शेती इथं दिसत आहे. madhya Pradesh गहू उत्पादनात अग्रेसर आहे. आपल्या महाराष्ट्रात पण मध्य प्रदेशातील गहू सॉर्टेड केलेला लोकवण असेल, नंतर काही वेगळी जातीची पण आपल्या इकडे येतात. मध्य प्रदेशचे <clears throat> माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान हे सर्व यांनी सर्वाधिक काळ मध्य प्रदेशचं मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ पार पाडला आहे. जवळपास साडे सोळा वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि त्यांनीच आता वर्षभरापूर्वी झालेल्या मध्य प्रदेशमधील विधानसभा निवडणुकीत इकडं लाडली बहिणा ही योजना आणली आणि या लाडली बहिणा योजनेमुळं इथं जे सगळे राजकीय तज्ज्ञ सांगत होते की सत्ता बदल होईल, काँग्रेसला सत्ता मिळेल, पण तसं घडलं नाही. कारण म मध्य प्रदेशमधल्या लाडक्या बहिणी शिव शिवराजसिंह चौहान यांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या आणि इथं भाजपला चांगलं चांगलं म्हणजे अगदी बहुमतापेक्षाही जास्त जागा मिळाल्या. आता परत शिवराजसिंह चौहानच मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण भाजपच्या केंद्रीय स नेतृत्वानं इथं धक्कातंत्र वापरलं आणि mohan yadav यांना मुख्यमंत्रीपद mohan yadav यांना मुख्यमंत्रीपद दिल्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवराजसिंह चौहान लोकसभेवर निवडून आले आणि त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून त्यांचं शपथविधी झाला. मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळं थोडीफार शिवराजसिंह चौहान यांना ना नाराज अस असणारच आहे, परंतु एकदा ठरलं दिल्लीत की ते ठरतच. मोहन यादव यांच्या कार्यकाळात इथं लाडकी बहिणा योजना योजना काही काळ बंद पण पडली. त्या काही काळाकरता पैसे त्या लाडक्या बहीण बहिणांच्या खात्यावर राज्य सरकारनं टाकले नाही, त्या साहजिकच त्यामुळं गदारोळ म्हणून. आणि मग परत ही लाडली बहिणा योजना या राज्यात चालू आहे. मग आपल्या महाराष्ट्रात पण शिवराजसिंह चौहान यांची ही लाडली बहिणाचं प्रारूप एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी हे केलं आणि लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू केली. निवडणुकीच्या तोंडावर चार पाच महिने अगोदर ही योजना केल्यामुळं अपेक्षेप्रमाणे महायुतीला प्रचंड अशा बहुमत महाराष्ट्रात मिळालं आणि ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही लाडकी बहीण योजना आणली त्यांना मात्र मुख्यमंत्रीपद मिळालं. इथं देवेंद्र फडणवीस यांचं तिसरं पर्व आता महाराष्ट्रात सुरू आहे. अनेक राज्यात भाजपनं धक्कातंत्र वापरलं हे निश्चित, मग ते दिल्लीत पण त्यांनी वापरलं आणि गुप्ता मॅडमना मुख्यमंत्री, रेखा गुप्ता आता दिल्लीत मुख्यमंत्री आहे आणि मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव हे मुख्यमंत्री आहे. आपण महाकालेश्वराच्या उज्जैनपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर थोड्याच वेळात महाकालेश्वराचं दर्शन होणार. उज्जैन या शहरात दर बारा वर्षानं कुंभमेळा ब मेळा मेळ्याचं आयोजन होत असतं. जे भारतात चार ठिकाणी कुंभमेळे होतात त्यात इंदोर उज्जैन हे एक आहे. इथं महाकालेश्वराबरोबरच काल भैरवनाथाचं पण मंदिर आहे. मध्य प्रदेश हा पंजाब खालोखाल गहू उत्पादन घेणारा घेणारं राज्य आहे आणि म्हणूनच मध्य प्रदेशला पण गव्हाचं आगार असं ओळखलं. मध्य प्रदेशमध्ये गव्हाबरोबरच मका, बाजरी, भुईमुंग, त्यानंतर मोहरी आदी पिकं घेतली जातात. ऊसाची पण तुरळक का होईना लागवड झाल्याचे दिसते. आता आपण उज्जैन येथून त्या दोन्ही मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर मुक्कामाला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या ओंकारेश्वराच्या तिथं ओंकारेश्वरला जाणार. काल दुपारी एक वाजता अयोध्येतून सुरू झालेला प्रवास आत्ता साधारण अर्ध्या तासात उज्जैन येथे आमचा संपेल. या प्रवासात आम्ही झाशी नजीक मुक्कामही केला होता आणि तसं पुढं मार्गक्रमण करत आहोत.
होय ताई, पुष्पाताई, या मग.